महाकाय जगाच्या पाठीवर, दुनिया पाहिली तू कोटीभर. काळाने उगारल्या काठीवर, धावतात लोक जशी मेंढर. क्षणाक्षणाला बदलतो काळ, तसतसे वितळते आभाळ. जाऊन रम्य धुक्याची सकाळ, जीवन भोगते दुःखांचा जाळ. मग मोडते तुझी साखर झोप, राग येतो तुला तुझाच खूप. जगावरही तू चिडतो अमाप, जग सांगते बघण्यास स्वरूप. इतिहास जमा तुझे आयुष्य, दाखवू शकले का नाही पौरुष्य? याविषयीचे तुझेच कुभाष्य, आणते जीवनी मोठे नैराश्य. कळते तुला कुठे झाली चूक, चुकांचे नसते कारण एक. वळण घाट असतात अनेक, ज्यांत खोळंबते जीवन चाक. तरी तू दोषच देतो स्वतःला, तरी तू दोषच देतो स्वतःला, झुरतो पाहून सुखी जगताला. स्मरून गोंधळ जीवनातला, नशिबाला लावून घेतो ताला. रोपण तुझे तर कधीच झाले, आता बहरण्याचे दिवस आले. हिरवेपण नैराश्याने नेले, तरी मूळ आहे अजूनही ओले. होशील नक्की तू टवटवीत, यशही घेशील घवघवीत. सामर्थ्य दडलेले आत्मरवीत, पांगू दे जगी कीर्ती पसरवीत. स्वाभिमान जपून ठेव थोडा, धैर्याचा तुडुंब राहू दे घडा. नेटाने चालव प्रयत्नांचा गाडा, जगही म्हणेल शर्यतीचा घोडा. काळ तर आहे येता जाता रे, ओसरतो दाह झुंज देता रे. तूच आहेस भाग्य विधाता रे, मना सांभाळ स्वतःला आता रे, मना सांभाळ स्वतःला आता रे.